Hey guys, welcome to my new blog. मग इथं बघा, हे कुठं चाललंय इथं बघ.
या फराळ खायला.
हां, त्या समोर बघ फराळ करायला तुम्हाला पण बोलव या फराळ करायला. मग इथं बघा, सकाळी सकाळी ते हे होते चिमणी तोटे होते, ते फोडले ते, म्हणून एवढा कचरा झाला बघ सगळं. आणि इतका पाऊस पडलाय काल, मी दाखवलो नाही व्हिडिओमध्ये, पण लय खतरनाक पडलाय असं, म्हणून सगळीकडे चिखल चिखल झालं ते बघ, ओल्लं ओल्लं झालंय.
मला पण घे रे व्हिडिओ होता.
तर मंडळी इथं बघा, ह्यांना 10,001 ऊस काढला खाण्यासाठी. मग इथं झाडाखाली बसून खाऊया म्हणा. आणि इथं जनावर चरायला सोडले ती. मग चला, ऊन पण वाढले, 11 वाजले ती. मग चला, हां इथं मोर पंख भेटले ते बघा.
मोरपंख.
हो, रात्री म्हणजे दुपारी फिरत असते ती मोर इथं. चल चल झाडाखाली चल, बसून खाऊ. मग मंडळी मस्त आहे ऊस चांगला 10,001. मला खरं तर मला 86-032 आवडतं, म्हणून मी माझ्या शेतात 2 का 3 सर 86 खास खाण्यासाठी 86-032 लावलो मी. आणि ते तिथलं लोक येता जाता ते लोकच खायला ते काय खाणार. चल चल, आता मी सध्या तर 86 म्हणजे सॉरी 10,001 ऊस खायला बघ, 10,001.
हा हा.
आणि हे पुढं 265 ऊस आहे, हे माझ्या हातात 10,001 आणि वरच्या प्लॉटमध्ये होतं. पिकलाय, गोड आहे, पण 86-032ची मजा वेगळीच भावा. हा
मला द्या रे.
घे रे.
हे तर 265 ऊस आहे.
I hate 265. Cutie beauty चुटी क्युट्या बुट्या. मित्रांनो आत्ता तिथं बघा, तिथं. आणि हे बघा, हराय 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 हुडकून हुडकून औषध मारायलंय. मामाने ह्याला काम सांगितलंय, म्हणजे कुठं कुठं हराय आहे ना, ते हराय हो लई पिटते हो, लवकर मरतच नाही, म्हणून त्याला मिराक कचरा आणली ती मारायला. गाईज मग इथं बघा, केव्हापासून तिकडं टक लावून बघायलाय, कारण तिथं तिची मम्मी आहे ना, बघा तिथं चारायले, तिकडं टक लावून बघायला, टक लावून टक लावून तिकडंच बघायला.
एम्मी करा. ह्याला काय म्हणतात ना कन्नडमध्ये? एम्मी करा.
लय गुब्बू गुब्बू आहे तनु,
आला ए, पप्पी देऊ नका रे त्याला. हा.
लय गुब्बू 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 गुब्बू, लय गुब्बू गुब्बू.
ए, गुब्बू. बघा, ओ, मी पण यायला, ओ.
गावाकडच्या पोरांना असले आवडतात बघ गुब्बू गुब्बू.
गुब्बू गुब्बू.
ते पोरी आवडत नाही, ती गुब्बू गुब्बू आवडते ती आमच्या.
सोड बे, गुबू गुबू.
ಮತ್ ಅದ್ರಾಗ ಇಂತರ.
Guys, मग इथं बघा, TV बघत बसलोय म्हणजे बसलोय म्हणजे झोपलोय निवांत. बघा फॅन चालू आहे, किती स्पीड फिरतंय बघा फॅन, <laughs> किती स्पीड फिरतंय TV. काय बापरे, लाईट गेली बाबा.
लाईटच गेले.
म्हणून मी म्हणलो होतो चार्जिंग लाव मोबाईलला, नाही ते ना मोबाईल. तर गाईज, इथं पुढं बघा मग किती काळ कुट्टा आलाय आणि इकडं चाललंय पण उत्तर दिशेला चाललंय. बघा कसं चाललंय ते, दिसतंय का ते? दिसतंय का? हळूहळू चाललंय. इकडं बघा.
जेवला बब्बूर.
तो मग मंडळी, मी चाललो हत्तूरला, कारण मावशी आले म्हणा बस ना, मग गाडीवर आणायला चाललोय. मग पुढं पाऊस तर पडायला वाटतंय बघा. मग काय होतंय, चला, काय पुढं पाऊस आहे का काय. हळूहळू जावं लागतं मित्रांनो, कारण इकडं महापूर आलते ना, मग सगळं रस्त्यावर ते रेत सोडून गेलंय, दलदल झालंय बघा. थोडं पाऊस झालं की स्पीड येऊ दे, थोडं थोडं न करत ब्रेक मारू दे, रसकन पडतंय इथं माणूस. बघ किती चिखल झालं. मग काल पाऊस झाले इकडं बघ, सोलापूरकडं आभाळ सगळं तिकडेच गेलं बघ. इकडं पाऊस पडायलाय, बारीक पडतोय. चला मग लय खतरनाक महापूर आलतो हो बाबा. बघा हे पुलाची अवस्था हे चांगलं केलं ते. मी येताना चांगलं नव्हतं मित्रांनो, थोडा मला चांगला आहे पण अलीकडे खड्डा आहे एकदम. पूल मात्र उंच उंच केलं बघा, एकदम उंच पूल. बघा मित्रांनो, महापूरमुळे ऊस कसा कसा झाला इकडं. ऊस सगळं पडलंय, वाहून गेलंय. काय शेतकऱ्याची व्यथा काय नाही इकडं, लय खतरनाक महापूर. तर मित्रांनो, आता इथं हत्तूर क्रॉस जवळ आलोय, म्हणजे विजापूर सोलापूर हायवेपाशी. मग आले का काय बसली ती बघा. चला मग बघूया. इथं बस स्टँडवर फक्त कोण नाही बघा. सोलापूर इथून 13 किलोमीटर आहे. तो हे गाईज, मग मावशीला घेऊन आलोय घरी, तर लावले गाडी आणि कष्टाळू माणूस, होतकरू मुलगा. आणि ते बघा बाकीचे ते ट्रॅक्टरपाशी गेले ते. खरं बे कोणाचं आहे ते? हे बघा, हा मोठ्या मावशीचा मुलगा आणि ते दोघं लहान मावशीची मुले. कर्नाटक. <laughs> कुठे आहे? मग मंडळी इथं बघा, इथं एक, इथं आणि इकडं आणि इकडं बघा, एक जत्रा, एक जत्रा भरल्यासारखं झालं इथं सगळेच.
ಹಿಂಗ್ ಹಿಂಗ್ ಮಾಡ ಮಾಡ.
Guys, मग इथं बघा सनसेट, सूर्य काय दिसे नाही. मग थोडं थोडं त्याच्या रंगछटा दिसायला ती. मग बघा, एन्जॉय करा व्ह्यू. ए गब्बे.
ನಿನಗ ಅವತ್ತೇ ನಂತರ.
तर मंडळी इथं बघा, एकदम येडे चाय, येडे चाय कसं ती येडे चाय, निवळ येडे चाय.
ಏ,
अजून एक कुठं गेलं ती?
ते सायकल घेऊन गेलाय.
असं आमचा डॉन बघा, थांबा.
इथं आला बघ, इथं आला.
आला बघ अजून एक.
बाबा.
हा डॉन म्हणतात डॉन.
बाबा.
हे वे छो दे, छो छो.
हा, छो.
बघा मित्रांनो, छो दे म्हटल्यावर कसं कावळा बोल.
छो.
ए कुठं कुठं कुठं?
छो.
ए गप ए. सो यूट्यूब फॅमिली, मग I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. मग भेटूया तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये.
तो
मग thank you for watching, bye bye.